तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आहोत नगर बसस्थानकात आणि नगरपासून आज आपला प्रवास होणार आहे अकोला येथे. तर माझ्या मागे आपण पाहू शकता लागलेली शिवशाही बस आहे, त्याच बसने आजचा आपला प्रवास होणार आहे. हे पाहू शकता नगर बसस्थानक, ही पलीकडे लागलेली इलेक्ट्रिक शिवाई बस जी बीडला जाते, ही धुळे नंदुरबारची बस आहे. तर बस क्रमांक आहे MH 09 EM 1381 आणि रूट असणार आहे पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली आणि अकोला. शिवाजीनगर आगाराची ही बस आहे, शिवशाही बस मध्ये आणि एवढे प्रवासी सध्या बसमध्ये बसलेले आहेत. आणि ही आहे आपली आजची सीट. 10 वाजून 27 मिनिटं झालेत आणि आपण आता निघतोय या बसस्थानकातून. आपल्याला संपूर्ण परिसर, STचा जो संपूर्ण पुढचा भाग आहे तो पूर्णपणे बघायला मिळतोय. ही एक चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. तर मित्रांनो, नगर ते अकोलापर्यंतचे अंतर हे 387 किलोमीटरचं आहे आणि 387 किलोमीटरच्या अंतरासाठी आपल्याला जेमतेम 5.5 ते 6 तास पोहोचण्यासाठी लागतील आपल्याला अकोल्याला.
इथून शनी शिंगणापूरसाठी फाटा फुटतो बघा, 5 किलोमीटर अंतरावर शनी शिंगणापूर येतो. हा बघा शनी शिंगणापूरचा फाटा. तर मित्रांनो, आपल्याला नगरपासून अकोल्यापर्यंतचे लागणारे तिकीट दर आहेत 928 रुपये आणि बऱ्याच लांब पल्ल्याचा असा हा आपला प्रवास होणार आहे. सकाळी 10:15 ते 10:30च्या दरम्यान निघालो आपण, पण किती वाजेपर्यंत पोहोचू हे आपल्याला पोहोचल्यानंतरच सांगेन, कारण की बसच्या आपल्या स्पीड पण थोडीशी कमी आहे, जेवढी हवी तशी स्पीड नाही आहे. बऱ्यापैकी जुनी शिवशाही बस आहे, AC व्यवस्थित चालतोय, गारवा आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंडी म्हणजे थंड असणाऱ्या बसने प्रवास केलेला कधीही बरा. पाहू शकता आपल्या बसचं स्पीड जेमतेम 68-69च्या स्पीडने धावते आता सध्या आपली बस. आलेल्या पॉईंटचं नाव नेवासा फाटा.
नवीन लालपरीने आपल्याला ओव्हरटेक केला बघा. तिकीट शिकले ढोरेगाव. इथे समोर काहीतरी ॲक्सिडेंट झालेला आहे बघा, चांगलाच काहीतरी अपघात झालाय.
रिक्षा कुठे घातली त्यांनी वरती?
कारवाल्याने मागून धडक दिलेली आहे रिक्षावाल्याला बहुतेक.
ती बी ही कारवाले पुरी नुकसान झाले आपण. आणि लोड आणलं किती याची वाट लागली का?
आलोय.
तर आता बसचे ड्रायव्हर दादा चेंज होणार आहेत. तर हे ड्रायव्हर दादा आहेत, नंतर दुसरे ड्रायव्हर दादा आहेत. तर छत्रपती संभाजीनगरचं बसस्थानक बघून घ्या एकदा. हे असं आहे छत्रपती संभाजीनगरचे बसस्थानक आणि ही अशी आपली बस. तर पाहू शकता ही बस मागच्या बाजूने आपली अशी दिसते. हा आपत्कालीन दरवाजा आहे. त्या बसचे जे चालक आणि वाहक आहेत दोन्ही पण चेंज होणार आहेत आणि दुसरे जे चालक आहेत ते अजून काही हजर झालेले नाही, त्यामुळे 10 मिनिटांचा तरी ब्रेक आपल्याला लागणार आहे. तोपर्यंत म्हटलं चला मागच्या बाजूला जावं आणि बघावं सिटिंग अरेंजमेंट वगैरे कसं आहे.
2019ला पुलवामा हमला झाला होता, त्यामुळे आम्हाला त्या भीती नाही त्या गोष्टी, बिलकुल नाही. पूर्ण देश एवढा रक्तरंजित झाला, काय त्याच्यात नवल हवामानाचं आहे ना तो, एवढं काय उठू चाललं. अरे मी तुम्हाला सांगतो गीते साहेब, बघा की तो पेपर ना तिकडे निघतो, येणार पेपर बघितलेलं नाही का, तिकडेच येणार रिटायर होतो, गाडी घेऊन फोर व्हीलर काय
हां, ठीक आहे,
कोण आहे तिथे?
पॅक करा पॅक. आता आपण जवळपास सिडको बसस्थानकाच्या जवळजवळ आलोय. संभाजीनगरमधीलच सिडको बसस्थानकाजवळ आपण आता आलोय.
ते राहुल खाडे सरांचे वडील शिक्षक होते सातारचेच राहणार. पण त्याला मुंबईला लोकांनी ट्रीटमेंटसाठी नेलं. पुण्यात बंगला आहे, जालन्यात बंगला आहे, गावी घर आहे, शेतीवाडी आहे. व्यवस्थित आहे, नो प्रॉब्लेम.
आता आपण आलोय सिडको बसस्थानकात. वाजलेत बघा 2 वाजून 6 मिनिटं झालेत.
जेवण करो.
CSM म्हणजे काय?
पिंपरी. आलेल्या शहराचे नाव बदनापूर. 3:34 आणि आता आपण आलोय जालना बसस्थानकात. बघा, जालन्याचं बसस्थानक आहे, नवीन बसस्थानक आणि इकडे नवीन lalpari आणि असं नवीन बांधलेलं जालनाचं, नवीन बांधलेलं जालन्याचं बसस्थानक आहे बघा.
कोणती बाई गेली? तुमच्याशी बोलली. होय का?
4 वाजून 15 मिनटं आणि आता आपण आलो देऊळगाव राजा बसस्थानकात. पलीकडे बसस्थानक.
सर भरजी.
हे बघा देऊळ बसस्थानक आहे. याच्या आधी आपण आलो इथे, पण रात्रीच्या वेळेस. या दिवसाच्या टायमिंगला हे असं दिसतंय.
आता सध्या आणि बाळान परवा एक जो BSc ॲग्रीवाला आहे ना, त्याने MBAचा भरला. मोठा जो आहे ते 6 वर्षे लागतात का त्याला?
चला धन्यवाद. हे काका आहेत जालना पोलीसमध्ये. मजा आली यांच्यासोबत गप्पा मारून. काय उतरतायत. देऊळगाव माही.
तर संध्याकाळचे 5 वाजून 12 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या बसने जेवणासाठीचा ब्रेक घेतलेला आहे. आणि आता आपण काहीतरी फराळ, आपण काहीतरी नाश्ता वगैरे करू, नाही तर संपूर्ण जेवण मिळालं तर संपूर्ण जेवण करून घेऊ. तर जेवणामध्ये आपण घेतलेली आहे डाळ खिचडी, जी कॉमन आहे, बऱ्याच वेळा आपण डाळ खिचडी घेतलेली असते. तशीच सेम यावेळी ही डाळ खिचडी घेतली आपण, बघू शकता डाळ खिचडी. चला खातो आणि नंतर रिव्ह्यू देतो नेमकी डाळ खिचडी कशी होती. तर मित्रांनो, खिचडी वगैरे खाऊन झाली, डाळ खिचडी वगैरे खाऊन झाली. खिचडी तशी छान होती, थोडंसं मीठ कमी होतं, पण बाकी गरमागरम खिचडी त्यांनी दिली होती. आणि आता चहा वगैरे घेऊन मी आपल्या हायवेच्या शेजारी आलोय. इकडे बस लागलेली आपली आणि हा समोर हायवे. नागपूरच्या बसने आपल्याला ओव्हरटेक केलाय बघा. आणि आपल्या बसची स्पीड 65, 68, 70च्या वर जात नाही. चिखली बसस्थानक.
सकाळपासून प्रवास करतोय, अंधार पडला तरी अकोला अजून आलेला नाही. संध्याकाळचे 7 वाजून 5 मिनिटं झालेत आणि आता आपण खामगावमध्ये आलोय. चला भेटूया, मजा आली प्रवास करून. आहेत आपले वाघ काका.
तर मित्रांनो, रात्रीचे 8 वाजून 18 मिनटं झाले. जेमतेम 10 तासांचा प्रवास करून आपण नगरपासून अकोला येथे पोहोचलोय. तर आता इथून पुढचा प्रवास होईल की नाही माहिती नाही, पण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. अकोल्याचं बसस्थानक.